ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यशवंत ब्रिगेड आयोजित खेळ पैठणीचा कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. यशवंत ब्रिगेड संघटनेच्या वतीनं महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दत्तनगर येथील महिलांनी मोठ्या संख्येने स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता.
महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी डॉक्टर पायल अंगराज माने यांचे महिलांच्या आरोग्याविषयी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचबरोबर संगीत खुर्ची, फुगा फुगून फोडणे, आरतीचे ताट तयार करणे, तळ्यात मळ्यात यासारखे खेळ घेण्यात आले होते. यामध्ये पहिले बक्षीस सौ धनश्री तावदार यांना पैठणी, द्वितीय बक्षीस आरती खोत यांना सोन्याची नथ, तृतीय बक्षीस सौ शिवानी पाटील यांना चांदीची जोडवी, चौथे गिरिजा कुटाळे यांना ब्लाऊज सेट, पाचवे सौ आरती माने यांना ग्लास सेट अशी बक्षिसे मिळाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्या सौ इंद्रायणी अमरसिंह माने पाटील या होत्या. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेला हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. यामुळे महिलांना एक चांगली पर्वणी मिळाली असे मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी यशवंत ब्रिगेड संघटनेच्या महिला अध्यक्षा सौ योगिता घुले आणि स्वराज्य मित्र मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतलं होतं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.